ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जुना एम्प्लॉयमेंट चौक येथे ए-सेवन स्टुडिओ या ब्रँडेड कंपनीची शाखा सोलापूरकरांच्या सेवेत रुजू झाली आहे. ए-सेवन स्टुडिओ ही लेडीज वस्त्रालंकारासाठी ख्यातनाम असून शहरवासियांच्या दृष्टीने ही भूषणावह बाब आहे. या दालनाचे उद्घाटन कंपनीचे ब्रँड अँबॅसिडर आदित्य सातपुते आणि नेहा सातपुते तसंच दालनाच्या ओनर मोना सूरज काटकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
मंगलमूर्ती. अभिनंदन, अभिनंदन. जय श्रीराम.
दरम्यान आदित्य सातपुते, नेहा सातपुते आणि मान्यवरांनी ए-सेवन स्टुडिओची खासियत सांगितली.
सोलापूरकरांचं खरंच कौतुक आहे. एकदा सोलापूरसाठी जोरदार आवाज झाला पाहिजे, कारण सोलापूर आपली ए-सेवन स्टुडिओची ही सोलापूरची पहिली फ्रँचाईज आहे आणि तिथे एवढा जबरदस्त रिस्पॉन्स दिलाय वन रेट ऑफरला. पूर्ण सोलापूरकर जे इथं आहेत आणि जे आता बघतील आपल्याला online, so thank you so much. असंच सपोर्ट आणि असंच प्रेम राहू द्या. नमस्कार, नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना. सोलापूरचं प्रेम बघून मी खरंच थोडंसं शॉक झालो आहे, कारण मी जसं सोलापूरमध्ये पाऊल ठेवलं आहे त्या क्षणापासून आत्तापर्यंत अजूनही ओपनिंग आणि या सगळ्या गोष्टी इथं चालू आहेत. तर तुमचं प्रेम तुमच्या डोळ्यात दिसतंय. सो जे लोक हे व्हिडिओ बघतील, खरंच मनापासून thank you. मला खूप म्हणजे खूप जास्त भारी वाटलं आणि खूप जास्त आपलं आपलं वाटलं, कारण एवढं आपुलकीने प्रत्येकजण आज मला इथं भेटला आहे, प्रत्येकजण आज फोटोज घेतोय माझ्यासोबत. सो हे प्रेम आणि हा दिवस, कारण फर्स्ट टाईम मी सोलापूरमध्ये असे कुठल्या इव्हेंटला आलो आहे. सो हे प्रेम मला नेहमी लक्षात राहील. आणि एवढंच सांगेल की आता आपली ए-सेवन स्टुडिओची सोलापूरची ही पहिली फ्रँचाईज आपण चालू केलेली आहे. आज तुम्ही पहिल्या दिवशी पण आपण ऑफर ठेवली होती. आता ए-सेवन स्टुडिओ म्हणजे ऑफर पाहिजे. सो त्याला पण तुम्ही फार जबरदस्त रिस्पॉन्स दिला आहे. सो असंच सपोर्ट, असंच प्रेम राहू द्या जे तुम्ही ए-सेवन स्टुडिओला पूर्ण महाराष्ट्रातून देताय. आज सोलापूरमध्ये ऑफलाईन आपली सर्व्हिस, ऑफलाईन आपलं शॉप अवेलेबल झालेलं आहे. सो ह्याला पण तुम्ही असंच प्रेम द्या आणि असाच सपोर्ट द्या, एवढंच सांगेल.
आणि जय श्रीराम सोलापूरकरांना. सो फ्रँचाईजबद्दल बोलायला गेलं तर आज जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला आहे सोलापूरकरांकडनं. So best wishes and congratulations to everyone. Thank you.
या प्रसंगी श्रद्धा अध्यापक, सूरज काटकर, कीर्ती देशपांडे, रेखा पवार, अंजली गुरव, संगीता काटकर, श्रेयस अध्यापक, अनुराधा मालवाडकर आदींची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र. आपली सोलापूरची फ्रँचायसी ओपन झालेली आहे ए सेवन स्टुडिओची. आज खूप रिस्पॉन्स आलेला आहे. आज आदित्य सातपुतेकडनं आपल्या शॉपचं ओपनिंग झालेलं आहे. खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे कस्टमरचा मला. सकाळी 6 वाजता आलेली मी, पण 10ला दुकान उघडलेलं. जसं दुकान उघडले तसं कस्टमरची गर्दी आहे. खूप छान रिस्पॉन्स आहे. असंच रिस्पॉन्स राहून द्या. पुढे पण मी काय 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 ऑफर्स काढेन, ते पण काढतील, मला सांगतील. आणि हे आपलं पत्ता इकडचा काजापूर मारुती हॉटेल ध्रुवच्या समोर ए सेवनचे स्टुडिओ फ्रँचायसी सोलापूरची आपली. नक्की या, व्हिजिट करा. नमस्ते. 799, 699, 899, 105. आपली खूप छान रेट्स ठेवलेत आपले आपण ऑफरमध्ये आहेत आणि हर फ्रायडेला ऑफर आहे आपली. छान प्रकारे आपण प्रत्येक फ्रायडेला काही ना काहीतरी ऑफर येऊच आणि तुमच्या सेवेमध्ये रुजूच राहू आपण. पण तुम्ही पण आम्हाला सपोर्ट द्या सगळ्या गोष्टीने. आम्ही पहिल्यांदाच हे चालू केलेलं आहे. माझा तर पहिलाच एक्सपिरियन्स आहे, तरी पण मी सांगते तुम्हाला, या.
नमस्कार, मी कीर्ती देशपांडे. आज सकाळपासून मी या शॉपमध्ये पाहते आहे. भरपूर व्हरायटीज आहेत, कस्टमर पण भरपूर येतात आणि मी माझ्या पर्सनली अनुभव सांगते की इतकी व्हरायटी इथे इतकी छान आहे की मला भरपूर आवडलेलं आहे आणि तुम्ही सोलापूरकरांनी सुद्धा येऊन खरेदी करावी असं माझं मत आहे.
आपण काय खरेदी केलात मॅडम इथून?
मी इथं ड्रेस घेतला आहे 199.
मी आरती काटकर. ए सेवन स्टुडिओ फर्स्ट टाईम Solapur जिल्ह्यात फर्स्ट टाईम ओपनिंग झालेलं आहे. मी इथे आल्यानंतर मी पाहिले, मस्त ड्रेस अवेलेबल आहे, छान फॅन्सी आहे, क्वालिटी आहे आणि मस्त ऑफर पण आहे.
पूजा पाठक बोलते. हे सकाळपासून मी इथलं वातावरण बघते, खूप छान आहे आणि इथले ड्रेसेस वगैरे खूप अगदी खूप म्हणजे खूप छान आहे. मला खूप आवडला आणि नेक्स्ट टाइम मी परत व्हिजिट करेन. Thank you.
नाव आहे ऋषदा सूरज काटकर. हे शॉप तुम्हाला आवडत असेल तर नक्की यावे. नमस्ते.